नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. उरण तालुक्यातील मोठी जुई गावात समाजकंटकांनी शेततळीमधील मच्छी पाण्यात केमिकल टाकून मारली. समाजकंटक म्हणजे समाजाचे शत्रू, वैरी, अपप्रवृत्तीचे लोक. अशा लोकांच्या डोक्यात चांगले विचार कधीच येऊ शकत नाही. ते नेहमी समाजाला उपद्रव देत असतात. काही ना काही समाजाला नुकसान होईल असे वर्तन करीत असतात. अशीच एक घटना उरण तालुक्यातील मोठी जुई गावात दिनांक बारा मार्च रोजी मोठी जुई गावातील शेतकरी संतोष पुंडलिक भगत यांच्या शेततळीमध्ये काही नतद्रष्ट समाजकंटकांनी शेततळीमध्ये विषारी केमिकल टाकल्यामुळे त्यातील मच्छी मृत झाली आहे. गावातील गावकरी वर्षभर आपली शेततळी मेहनत घेऊन त्यांचा सांभाळ करत असतात. पावसाळी मच्छीची प्रजाती सोडली जाते. जिताडी, चिंबोरी, इंग्लिश मासे यासारख्या जातीची मच्छी सोडली जाते आणि ती वर्षभर या मच्छीला जीवापाड जतन करून तिच्यासाठी ती मोठी होण्यासाठी उत्तम प्रकारे तिची देखभाल केली जाते. तिचे पालनपोषण करून ही मच्छी मोठी केली जाते आणि वर्षाच्या होळीच्या सणानिमित्त ती मच्छी धुलिवंदनाच्या दिवशी आपल्या मित्र, आप्तेष्टांना, नातेवाईकांना, कुटुंबातील ग माणसांना ही मच्छी भेट या स्वरूपात दिली जाते. अशा या मच्छीला त्या वेगळीच चव असते. त्यामुळे या मच्छीचे त्या दिवसाला महत्त्वही वेगळे असते. दिनांक बारा मार्च रोजी रात्रीच्या सुमारास हा प्रकार झाला आहे. जुई गावातील संतोष भगत या शेतकऱ्याची शेतावर असलेली शेततळ्यातील मच्छी कोणते तरी विषारी औषध केमिकल टाकून जाणीवपूर्वक मारण्यात आली आहे. शिजलेल्या भातात मिक्स करून त्यात औषध टाकून तो भात या मच्छीला खाण्यासाठी पाण्यात टाकण्यात आला आहे आणि तो भात खाल्ल्यामुळे या शेततळ्यातील मच्छी गतप्राण झाली आहे. या अगोदरही आठ दिवसांपूर्वी गावात नाईट मॅचेस चालू होत्या क्रिकेटच्या, त्यावेळीही हाच प्रकार झाला होता. पण त्यावेळेला कमी प्रमाणात मच्छी मारण्यात आली होती. पण रात्री या शेततळ्यातील संपूर्ण मच्छी मारण्यात आली आहे. त्याच्यामुळे शेततळ्यातील पाणी पूर्ण दूषित झाले आहे आणि त्या पाण्याला विशिष्ट प्रकारचा वास येत आहे. येथील शेतकऱ्यांनी एवढी मेहनत घेऊन मच्छी वाढवली आणि त्याचा कोणताही या शेतकऱ्याला फायदा न होता या उलट नुकसान झाले आहे. मग शेवटी जड अंतःकरणाने त्यांनी ही आपली मच्छी आपल्या शेतातील एका नारळाच्या झाडाखाली खड्डा खणून ती पुरण्यात आली आहे. हे कृत्य कोणी केले आहे हे अद्यापही समजले नाही. पण समाजातील अशा समाजकंटकांना शिक्षा झाली पाहिजे, म्हणजे पुन्हा कधी अशी घटना होणार नाही असे बोलले जात आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, मोठी जुई, उरण.